अयोध्येत श्रीरामाच्या मूर्ती स्थापनेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यानिमित्ताने भारतात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नगरमधील अय्यप्पा मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून यामध्ये अय्यप्पा सेवा समितीच्या वतीने श्रीराम परिवार भव्य वेशभूषा स्पर्धा घेण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष के. के. शेट्टी यांनी दिली. या वेशभूषा स्पर्धेत सहभागी संघाला श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचा एकत्रित परिवार दाखवावा लागेल आणि रामायणातील या चौघांची कोणतीही वेशभूषा केली तरी चालणार आहे. स्पर्धा 22 जानेवारीला दुपारी 4 वाजता श्री अय्यप्पा मंदिर, रेणावीकर नगर, सावेडी या ठिकाणी होणार असून स्पर्धा 2 गटात होणार आहे. पहिला गट 12 वर्षाखालील संघ आणि दुसरा गट 12 वर्षावरील संघ असा आहे. या स्पर्धेसाठी कोणत्याही प्रकारची प्रवेश फी नाही. दोन्ही गटात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढण्यात येणार असून त्यांना बक्षीस म्हणून रोख रक्कम, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. रामायणाचा वारसा पुढच्या पिढीनेही तितक्याच तन्मयतेने जपावा यासाठी मूर्ती स्थापनेनिमित्त खास वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ज्यांना या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नाव नोंदणी अय्यप्पा मंदिर, रेणावीकर नगर, सावेडी नगर या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कार्यालयात करावी किंवा अधिक माहितीसाठी शंकर बेबी 8766970753, श्री गोपी 9860542068, महेश कांबळे 9284930674 या क्रमांकांवर संपर्क साधावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.